डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर पोलीस प्रशासनाकडून दडपशाहीचा प्रयत्न. राहुरी तालुक्यातील सामाजिक काम करणारे वळणगावचे सुपुत्र डॉक्टर विजय अण्णासाहेब मकासरे हे चळवळीतील लढाऊ व उमदे नेतृत्व. राहुरी तालुक्यातील तसंच अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेहमी गोरगरिबांच्या मदतीला अडचणीच्या काळात धावून जाणारे कोहिनूर म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांची ओळख आहे. तालुक्यासह अहिल्यानगरमध्ये घडणाऱ्या अवैध चुकीच्या गोष्टी विरुद्ध निर्भीडपणे आवाज उठवणारे हेच डॉक्टर मकासरे गेल्या काही महिन्यापासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याचे विरोधात सातत्याने आवाज उठवित होते. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या या अवैध धंद्यांना छुपा पाठिंबा आहे. या जिल्ह्यात होणारे सर्व अवैध धंद्यांना ह्या पोलीस प्रशासनाचा पाठिंबा चालू आहे. या विरोधात ते सातत्याने आवाज उठवत होते. या अवैध धंद्याच्या संदर्भात त्यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला व पोलीस प्रशासनाच्या विरोधात मोहीम छेडली होती. कायदेशीर मार्गाने त्यांनी आपली बाजू मांडून त्यासाठी न्यायालयीन लढा देऊन ते लढत होते. त्यांनी अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. आपल्याकडे सदर तक्रारीच्या संदर्भात पुरावा उपलब्ध असल्याचा दावा ते नेहमी करत होते. अशातच वळण येथे 3 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी देवानंद मकासरे या तरुणाने त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. सदर मोबाईलची तोडफोड केली गेली. डॉक्टर मकासरे यांच्या डोक्यात दगड घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत डॉक्टर मकासरे यांनी 3 फेब्रुवारी 2025ला राहुरी पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दाखल केली होती. संबंधित तरुणाला राहुरी पोलीस स्टेशनने गजाआड केले होते. परंतु या घटनेनंतर घडलेल्या घटनांनी संपूर्ण जिल्हा आश्चर्यचकित झाला. देवानंद मकासरे या तरुणाच्या पत्नीने म्हणजे सोनाली देवानंद मकासरे यांनी त्याच दिवशी डॉक्टर मकासरे यांच्यावर गंभीर आरोप करून गंभीर अशा स्वरूपाचा गुन्हा राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला. आपल्या गळ्यातील 4 ग्रॅम सोन्याचे मणी मंगळसूत्र हिसकावून नेल्याचा आरोप त्यांनी डॉक्टर मकासरे यांच्यावर करून भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 119(1), 351(2), 333, 352 या विविध कलमांतर्गत डॉक्टर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे 4 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर येथून डॉक्टर मकासरे यांना ताब्यात घेण्यात आलं. ज्या दिवशी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या विरोधी केलेल्या तक्रारीची सुनावणी होती, नेमके त्याच दिवशी डॉक्टर मकासरे यांच्यावर हा गंभीर आरोप करून गुन्हा दाखल झाला आहे. थोडक्यात हा योगायोग म्हणावा की मुस्कटदाबी असा संशय येतो. डॉक्टर विजय मकासरे हे सध्या पोलीस कोठडीत आहेत. राहुरी न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. ज्या दिवशी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीची सुनावणी असताना त्याच दिवशी डॉक्टर मकासरे यांना अटक केली आहे. ही भूमिका योगायोग की षडयंत्र अशी चर्चा सध्या नगर जिल्ह्यात चालू आहे.
LCB पथकाच्या एका बड्या अधिकारी व पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या या घटनेशी संबंध काय आहे? डॉक्टर मकासरे यांना जामीन मंजूर होऊ नये म्हणून त्यांच्यावर एकापेक्षा अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जाऊ शकतील काय? पोलीस अधीक्षकाच्या विरोधात केलेल्या तक्रारींमध्ये सत्यता होती काय? हिसकावून घेतलेल्या मोबाईलमध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला व पोलीस प्रशासन यांच्या विरोधात व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग व इतर पुरावे होते काय? प्रामाणिक लोकांनी चुकीच्या व्यवस्थेविरुद्ध लढायचे नाही का? डॉक्टर मकासरे यांना अजून काही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात येईल काय? असे अनेक सर्व प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत. राहुरी तालुक्यातील व अहिल्यानगरमधील सामाजिक कार्यकर्ते, विविध सामाजिक राजकीय संघटना व चळवळीचे कार्यकर्ते यावर काय भूमिका घेतील याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. जर घडलेल्या घटनांमध्ये सुडात्मक कारवाई असेल तर कुंपणच शेत खात आहे असे मानल्यास वावगे ठरणार नाही. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.